ए डोंबड्यांनो, पोट्टे व आज मी तुम्हाला दाखवणार आहे shooting कसं मिळवल्या जाते. म्हणजे मी जिथे आले आहे ना तिथे सिनेमाचं माहेरघर तर नाही म्हणता येणार, परंतु इथून जे स्टार्ट होतात मुलांचं स्ट्रगल ते आपलं आरामनगर 2. आणि सगळे इथेच येतात, इथून ऑडिशन देतात आणि मग पुढे जातात. तसे अनेक मार्ग आहेत ज्या माध्यमातून आपण काम मिळवू शकतो. बघा, मी आता इथून दाखवते तुम्हाला. हा मार्ग आहे आरामनगरचा. हे आलोय आपण आरामनगर 2ला. छाबडासारखी मोठमोठी कास्टिंग याच रस्त्याने आहे. आणि इकडे पण स्टुडिओज आहे, इकडे पण आहे. मेन गेट आहे आरामनगर 2चं. आणि इथे कुठेही आतमध्ये गेलं तरी आपल्याला कुठे ना कुठे ऑडिशन सुरू दिसतील. ॲक्च्युली मी जे दाखवत आहे तुम्हाला तिथे मी कधीच येत नाही. मी आत्तापर्यंत जी कामं मिळवली आहे ती फक्त आणि फक्त ऑनलाईन ऑडिशन पाठवूनच मिळवली आहे. मी आताच तुम्हाला बोलले होते की ऑडिशनचे अनेक मार्ग आहे. हे छाबडाकडे, मुकेश छाबडाच्या ऑफिसला जातो हा रस्ता. मी बरेचदा सांगितलं आहे की अनेक मार्ग आहे आणि त्यातला हा एक मार्ग की आरामनगर 1, आरामनगर 2ला लोक जातात आणि ऑडिशन देतात, त्यातून ते सिलेक्ट होतात. मी आत्तापर्यंत जे रोल्स मिळवले ते ऑनलाईन ऑडिशन प्रोफाईल पाठवून, ऑनलाईन पण ऑडिशन होतं. हे सगळं इथे, इकडे शूट अजिबात होत नाही, इकडे फक्त ऑडिशन्स होतात, ते पण ऑडिशन्स लावल्या जातात. भरपूर मोठा एरिया आहे, फेमस एरिया आहे, वर्सोवाला आहे. आणि तुम्हाला जर काम मिळवायचं जर झालं तर आपण इथे यायचं आरामनगर 2ला 1ला आणि इथे ऑडिशन्स शोधायचे आणि ऑडिशन द्यायचे आणि डायरेक्ट एंट्री.
चला तर मग हा एक मार्ग मी सांगितला तुम्हाला काम मिळवण्याचा, फिल्म इंडस्ट्रीमध्ये कसं काम मिळवलं जातं. आणि अशीच अपडेट देत राहील. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.